मी माझ्या गजलेला सुरुवात करतो मी धुळ्यावरून आलोय विजय माडी धुळे घामास भाव माझ्या कवडी दरात आहे घामास भाव माझ्या कवडी दरात आहे सडतो असाच कांदा माझ्या मण्याचा आहे जातोस वेद घेण्या शाळेत जीवनाच्या जातोस वेद घेण्या शाळेत जीवनाच्या जात्याच ही हुशारी कुठल्या मुलात आहे सडदो असाच कांदा माझ्या मळ्यात आहे शेतात काय माझ्या शेळी चरून गेली शेतात काय माझ्या शेडी चरून गेली बापास जाण होती ज्वारी खड्यात आहे सडदो असाच कांदा माझ्या मळ्यात आहे मी शोधतो कशाला वाऱ्यात गंद सकये मी शोधतो कशाला वाऱ्यात गंध सकये दरवड तुझा अजूनही माझ्या मनात आहे कांद्यास भाव नाही कापूसही उठेना कांद्यास भाव नाही कापूसही उठेना मेल्यास भाव येतो तो भुचकड्यात आहे सडतो असाच कांदा माझ्या मळ्यात आहे ओलीचं ही माझ्या चुलीत होती ओलीचं ही माझ्या चुलीत होती ओल्या सवे जडे मी जिने धुरात आहे सडतो असाच कांदा माझ्या मळ्यात आहे लागे जीवास चिंता अन रोगही पिकाला लागे जीवास चिंता अन रोगही पिकाला तारा वयास पाणी कुठल्या तळ्यात आहे अन सडतोसाच कांदा माझ्या मळ्यात आहे केली कधीच नाही हे महत्वाचं आहे केली कधीच नाही पुरती वचन दिल्याची केली कधीच नाही पुरती वचन दिल्याची आश्वासनेच देणे पण धोरणात आहे आणि सडतो असाच कांदा माझ्या मळ्यात आहे ढग कोरडाच होता एक एक आसवांचा ढग कोरडाच होता एक एक आसवांचा ही कोरडी सुगी मग माझ्या घरात आहे आणि सडतो असाच कांदा माझ्या मळ्यात आहे घामा स्वभाव माझ्या कवडी दरात आहे सडतो असाच कांदा माझ्या मळ्यात आहे धन्यवाद